सेवा ही तुमचे वाईट कर्म कमी करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. सेवा तुमचे मन नम्र करते, तुमचे शरीर तंदुरुस्त ठेवते, तुमच्या मनात स्थिरतेचे वातावरण निर्माण करते. सेवा म्हणजे आनंद, सेवा म्हणजे श्रद्धा. निस्वार्थ सेवा हा जीवनात आनंद आणि शांती आणण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. सेवा म्हणजे प्रेम. ते लोक खूप भाग्यवान असतात ज्यांना महाराजांची सेवा करण्याची संधी मिळते आणि भाग्यसुद्धा, कारण फक्त त्यांनाच महाराजांची सेवा मिळते ज्यांच्यावर महाराजांची विशेष कृपा असते. म्हणून सेवा करा आणि निश्चितच सेवेकरी व्हा. तर हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी अमावस्येला कोणकोणत्या सेवा करते आणि तुम्ही सुद्धा दर अमावस्येला कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजे तेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुमच्यासुद्धा मनातील शंकांचं निरसन. तर अशा प्रकारे मी सकाळी उठल्या उठल्या आधी सुरुवात माझी ही उंबरठ्याच्या लेपनपासून करत असते. तर छान असं हळदीचं उंबरठ्याला लेपन करून घेते, म्हणजे घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मकता तिचं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. तर त्यानंतर मी देव स्वच्छ असे घासून घेते अमावस्येच्या दिवशी, कारण बघा अमावस्येची सेवा ही अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची, साक्षात लक्ष्मीची सेवा मानली जाते. अमावस्येचा प्रारंभ हा 24 जूनला होता, वार मंगळवार. आणि अमावस्येचे महत्त्व स्कंद पुराणाच्या प्रभास खंडानुसार अमावस्या नरोयस्य परात्र मुप भुजन्ते तस्य मासकृत पुण्यत्रमदातु प्रजायते. अमावस्येला जी व्यक्ती दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाते त्याचे एका महिन्यात कमवलेले पुण्य दुसऱ्यांच्या त्या अन्नदात्याला प्राप्त होते. तर आपण ज्या प्रकारे सेवा करतो तर माऊली नेहमी आपल्याला सांगत असतात का आपण परान्न वर्ज्य करावं, कारण ते याच्यासाठीच. आणि परान्न जर तुम्ही खात असाल, इतर वेळी वर्ज्य करत नसाल तर मात्र अमावस्येला तुम्ही कोणाच्या घरी जाणं टाळावं किंवा कोणाच्या घरचं अन्न खाणं टाळावं, कारण तुम्ही एका महिन्यात ज्या काही सेवा करता किंवा जे काही देवधर्म करता आहे ते सर्व पुण्य तुमचं त्या एका दिवसामध्ये संपून जाणार आहे. बघा, पुण्याचं गाठोडं जमा करण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या सेवा कराव्या लागतात, खूप देवदेव करावा लागतो, तेव्हा आपण पुण्याचं गाठोडं जमा करतो. आणि जर ते एका दिवसात एका महिन्याचं पुण्य गेलं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ना ती आपल्यासाठी, हे निश्चितच तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तर अमावस्येला आपण पूर्वजांसाठी पितृकर्म करत असतो, तर्पण करत असतो, हवन करत असतो, पिंडदान करत असतो, श्राद्ध करत असतो, अगारी करत असतो, म्हणजेच आपण घास टाकत असतो, अन्नदान करत असतो. कारण हे सर्व पुण्यकारक ह्या सर्व गोष्टी अमावस्येच्या दिवशी मानल्या गेलेल्या आहेत. अमावस्येला झाडाची फूल, पाने, फळे तोडणे निषिद्ध आहे. कारण जर आपण कोणत्याही झाडाचे फुलं किंवा पाने तोडून आणली किंवा डंगा तोडून आणल्या तर आपल्याला ब्रह्महत्येचं पाप लागत असतं, हे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. अमावस्येला शेतात कामं करू नये अथवा मजुरांकडूनही कामं करून घेऊ नये, हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. निश्चितच बघा, या दिवशी घराचा उंबरठा गोमूत्रात हळद कालवून हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसावे. सर्व यंत्र वाहने स्वच्छ करून घ्यावे. एक नारळ घ्यावं व त्या नारळाने 7 वेळा घराचा उतारा करावा व ते नारळ उतारा झाल्याच्या नंतर फेकून द्यावं. अशा सेवा तुम्हाला अमावस्येला करायच्या असतात. अमावस्येच्या दिवशी आपण भैरवचंडीचा पाठ म्हणजेच काय तर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचा एक पाठ आपल्याला घरात करायचा असतो किंवा केंद्रामध्ये जिथे तुम्हाला सेवा होईल ते सेवा तुम्हाला करायची असते. 900 श्लोकी नवनाथ पारायण करायचे असतं. तुम्ही घरी करू शकता, केंद्रात करू शकता. सामूहिक स्वरूपात जरी तुम्ही सेवा केली तरी तुम्हाला निश्चितच त्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य गव्य किंवा पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये, फक्त पंचगव्य लावावं. पंचगव्य जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गात किंवा त्र्यंबकेश्वरला गुरुपीठ इथे मिळून जातं किंवा कोणत्याही केंद्रामध्ये ते उपलब्ध असतं. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात व घराबाहेर टाकल्याने घराचे वाईट शक्ती व इतर सर्व प्रकारच्या बाधेपासून संरक्षण होते, करणी बाधा कृत्यांपासून संरक्षण होते. तर मी सुद्धा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त ही सेवा करून टाकलेली आहे. तर अशा प्रकारे मी देव वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. सुरुवात आधी उमरट्याच्या हळदीच्या लेपनपासून केली, नंतर देव वगैरे स्वच्छ घासून घेतले. आणि देव मी कशाने घासते तर आपल्या इथे जे काही लिक्विड असतं केंद्रामध्येच मिळालेलं असतं, ते केंद्रातून छान असं लिक्विड घेऊन येते आणि गोदाजल आणि त्याच्याने मी देव वगैरे स्वच्छ करत असते. तर अशा प्रकारे बघा किती छान वाटतं ना, देव वगैरे स्वच्छ केले, वस्त्र वगैरे घातले, फूल वगैरे वाहून झाले आणि खूप छान अशी देवपूजा झाली आणि सुंदर दिसतं असं देवघर. घरात एक प्रसन्न वातावरण हे प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक गृहिणीला <clears throat> आवडतंच, म्हणून आपण या काही सेवा असतात त्या करत असतो.
अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला सर्व सेंद्रिय देवी देवतांचे नारळ, हार, खडी साखर यथाशक्ती दक्षिणा ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ उतारा केल्यास दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा व तो टाकून द्यावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाळे, मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लॉवर सुद्धा तुम्ही टाकू शकता. नसेल तर तुम्ही आपल्या घरातील साधं फिनाईल सुद्धा टाकू शकता. त्याने घर अगदी स्वच्छ करून घ्यावं. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा आधी सकाळी पुसून घ्यावा. तर बघा, मी सुद्धा उजव्या हातामध्ये पांढरी मोहरी घेतलेली आहे आणि आता याच्यावर 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणून ही घरामध्ये संपूर्ण आजूबाजूला टाकून दिली आणि नंतर पूर्ण घराच्या बाहेरही टाकून दिली होती, जेणेकरून दर अमावस्येला जर तुम्ही असं केलं तर आपलं घर वाईट शक्तीपासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं आणि तेच आपल्याला हवं सुद्धा असतं. आपले वाहन स्वच्छ करून पुसून घ्यावे त्या दिवशी. घराचा त्यावरून 7 वेळा तुम्ही नारळ उतारा करायचा. श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. वाहन उतारा करत असताना तुम्ही वाहन त्या ठिकाणी चालू ठेवावं. तुम्हाला जर वाहन उताराची सुद्धा सेवा बघायची असेल तर मला कमेंट्स करा, मी नक्कीच पुढच्या अमावस्येला तुमच्यासोबत ती सेवा सुद्धा शेअर करेल. व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहरीवर वल्गा सुक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्यात पिशवीत घेऊन ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकवून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी, जेणेकरून आपल्या वाहनाचं संरक्षण होईल. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यंत्र यांना नारळ, ओलासा नारळ, गोरक्ष, चिंच किंवा कोहळा बांधणे खूप जास्त प्रभावकारक ठरू शकते आजच्या दिवशी. अमावस्येला ओलासा नारळ, कोरडा किंवा गोरक्ष, चिंच आणून त्यावर खालील स्तोत्र मंत्र म्हणावे. श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र 1 माळ, शाबरी मंत्र 1 माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गा सुक्त 11 वेळा. गोरक्ष, चिंच, ओलासा नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण ओळीसह बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. ओलासा नारळ किंवा कोहरा टांगल्यानंतर कधी खराब झाला तर त्यातून पाणी गळत असले तर ते कचऱ्यात टाकून द्यावे. येणाऱ्या पुन्हा शनिवारी तीच प्रक्रिया करून तुम्हाला लावायचं आहे.
आपण ह्या दिवशी अमावस्येला हिरण्यदान सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलेलं असते. स्वतः काही खाण्यापिण्या अगोदर शक्यतो 12 ते 12:30च्या दरम्यान जानवे जोडे 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये यथादक्षी दक्षिणा, 3 वस्तू ब्राह्मणास द्याव्या. प्रसादास तुम्ही पेढा देऊ शकतात, पण तुम्ही तो परत केला जर ब्राह्मणाने तर तो खायचा नाहीये, कारण त्या दिवशी अमावस्या असते. 12 ते 12:30 ही वेळ पाळता येत नसेल तर हरकत नाही, मात्र देण्या अगोदर नाश्ता जेवण करू नये. आपल्या क्षमतेनुसार तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा मात्र द्यायची आहे. घरात शांतता राहण्याना त्याची गरज सुद्धा असते. तर घरात शांतता, सुख समृद्धीचं वातावरण राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे, शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावं. देव पूजे अगोदर नित्यसेवा ग्रंथातील पितृसूक्ताचे हवन करावे. पितरांचा फार मोठा आशीर्वाद मिळून सर्वत्र यथाशक्ती यश तसेच पितृस्तोत्र त्या दिवशी वाचावे, कारण पितरांचा हा मोठा दिवस असतो. तर ह्या अशा सेवा झाल्याच्या नंतर 4:30 पर्यंत अमावस्या होती, त्याच्या आधी मी घर सुद्धा हळद, पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू आणि जाडं मीठ जे असतं आपलं ते मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलं पाण्यामध्ये आणि फेनाईल वगैरे नाही घेतलं किंवा घेतलं तरी चालतं. सो मी तरी घेत नाही. तर गोमूत्र वगैरे हळद अशा 2-3 वस्तू ज्या काही आपल्याला सांगितलेल्या आहेत केंद्रात त्यानुसार मी छान असं घर पुसून घेते. हॉल, बेडरूम आणि किचन मी असं आमचा जो काही 1 BHKचा फ्लॅट आहे तो सर्व अगदी गॅलरीसुद्धा आणि बाहेरचं जे काही माझा पोर्च आहे थोडासा तर त्यासुद्धा मी दरवाजाच्या बाहेरच्या त्याच पाण्याने पुसून घेते. म्हणजेच काय तर त्या दिवशी हळदीपासून गोमूत्रपासून आपलं घर तर शुद्ध होतंच. आपण हळद कशासाठी वापरत असतो, जर एखादी जखम झाली आपल्याला तर ती हळद आपण लगेचच आणतो आणि जखमेवर लावतो का, तर किटाणू वगैरे येऊ नयेत किंवा साईड इफेक्ट होऊ नये जे काही आपल्याला लागलेलं आहे किंवा पाणी जाऊ नये, तर हळद ही आपल्याला चांगल्या गोष्टींपासून सुद्धा आपलं संरक्षण करत असते. तर जर तुम्ही पाण्यामध्ये टाकली तर वाईट काही होणार नाही, निश्चितच आपल्या घराचं संरक्षण होईल, घर पवित्र होईल आणि आपली वास्तूसुद्धा शुद्ध होईल. तर घरात एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकतेचं वातावरण टिकून राहण्यासाठी या सेवा निश्चितच तुम्ही कराव्या दर अमावस्येला, आणि मी सुद्धा करत असते. तर बघा मी समोरची जी काही माझं छोटासा पोर्च वगैरे आहे ते सुद्धा छान असं उंबरठ्याच्या बाहेरचं पुसून वगैरे घेतलं आणि नंतर पूर्ण हॉल वगैरे स्वच्छ त्याच पाण्याने पुसून घेतला, बेडरूम सुद्धा आणि किचन सुद्धा. नंतर जे काही पाणी उरलेलं होतं त्याच्यानेच गॅलरी सुद्धा छान अशी वॉश करून घेतली. म्हणजेच काय तर गॅलरीत सुद्धा आपण वापरतच असतो आणि आपला वावर हा पूर्ण घरामध्ये असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी या सर्व सेवा करण्या तुम्हाला बंधनकारक आहे किंवा तुम्ही केल्या पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीचं वातावरण. त्याबरोबरच अमावस्येची सेवा ही अप्रत्यक्षपणे लक्ष्मी प्राप्तीची सेवा असते, कारण आपण जेव्हा उंबरठ्याचं लेपन करतो किंवा उंबरठा सजवत असतो तर विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे का लक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याजवळ दिवसातून 7 वेळा असते. म्हणूनच आपण या सगळ्या सेवा करत असतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.